घरामध्ये थांबून चालणार नाही. तुमचं प्रत्येकाचं काम आहे. या तालुक्यात तुमच्या कुठं मैत्रिणी असतील, पाहुणे असतील, नातेवाईक असेल, त्या प्रत्येकाच्या घरात तुम्ही ताईंच्यासाठी आपल्या या माती ही दिल्लीत पोहोचवण्यासाठी तुम्ही जायला पाहिजे. नाही तर फक्त रोजगार मिळवण्यासाठी त्या तळ्यातून बसल्याशिवाय चालणार नाही. आपलं प्रथम कर्तव्य आहे, सगळ्यांनी कर्तव्य करायला पाहिजे. जर काँग्रेस गव्हर्नमेंट आपल्याला वर्षाला चोवीस हजार रुपये देत आहे आपल्या खात्यावर, जे काँग्रेस गव्हर्नमेंट बसमध्ये जाताना पैसे विचारत नाही, वीज बिल विचारत नाही, अशा सरकाराच्या विरोधात आम्ही दगाबाजी करायची का हे अगोदर मनाला ठरवा. जे लोक आपल्या या सगळ्या कामामध्ये आपल्याला सहकार्य करतात त्यांचं कुठेतरी आम्ही ऋण फेडायला पाहिजे आणि ते ऋण फेडायची ही वेळ आलेली आहे. सात मे रोजी साथ द्यायला पाहिजे आपण. तुमच्या सगळ्या स्त्रियांचा सगळ्यात जास्त विश्वास कशावर आहे? तुम्ही रोजगारावर का आला आता? रोजगाराला येताना तुमचा सगळ्यात जास्त विश्वास तुमच्या हातावर आहे आणि काँग्रेसचं चिन्ह हे हात आहे. तुमचे जेवढे हात मजबूत तेवढं तुमचं आयुष्य मजबूत. तेव्हा काँग्रेसचं जे चिन्ह आहे ते हात, त्या हाताच्या समोर आपण बटन दाबलं पाहिजे आणि काँग्रेसला ताईना आपण कुठं पाठवून दिलं पाहिजे? दिल्लीच्या संसदेत या इदोलनच्या सगळ्या भगिनींचा आवाज दिल्लीला पोहोचायला पाहिजे आणि ते तुम्ही निश्चितपणे कराल. या नाही तर अशा पद्धतीत मी नाही नाही या सगळ्या या सगळ्यांना स्त्रियांना सांगतो, हे बघा, आज आज मी तुम्हाला माहिती आहे रोजगाराच्या वेळेला समितीच्या बाजूने मुरलीधर पाटलांच्या प्रचाराला आलो. मला सगळे विचारतात, अहो समितीचा प्रचार तुम्ही प्रचारक, आता ताईंचा प्रचार कसा करायला? मी त्यावेळेला त्यांना तुम्हाला तळ्याला आलेलो माहिती आहे तुम्हाला, तर तुमच्या सगळ्यांचे चेहरे आठवतात मला. एवढंच सांगतो, मला माझ्या तालुक्याचा अभिमान आहे, मला माझ्या तालुक्याचा अभिमान आहे. आज सत्तर वर्षामध्ये या khanapur तालुक्यामध्ये मराठा आणि मराठी बोलणारी स्त्री दिल्लीमध्ये जाते. मी सगळं काय सोडणार, पुन्हा विरोध पण युद्ध करणार, पण khanapur तालुक्याचा आवाज दिल्लीला पोहोचवण्यासाठी काम करणार आणि ते तुम्ही सगळ्यांनी करायला पाहिजे. नाही तर माझा रोजगारासाठी दहा वाजता बरोबर माझा फोटो साठी इथे येण्याची आणि ताईंच्या प्रचारासाठी जर बाहेर पडला नाही तर ती दगाफटका होईल. आपलं कर्तव्य आहे आहे आपल्याला सगळं रोज आहे, आपला संसार करायचा आहे, सगळं काय, पण त्या ते करत असताना आपल्या तालुक्याच्या स्वाभिमानासाठी, तालुक्यातल्या एका स्वाभिमानी स्त्रीसाठी आपण काय केलं पाहिजे, थोडा वेळ द्यायला शिका. आपण सगळ्यांनी काय करूया, ज्या ज्या वेळेला ताई हाक मारतील, सबंध सगळ्या महिलांनी कुठं सभा असेल, कुठं प्रचार सभा असेल तिथं जातीनिशी हजर झालं पाहिजे. नाही तर त्या दिवशी मी फोटोची काळजी करू नका.
कारण तुम्हाला चोवीस हजार रुपये तुमच्या खात्यावर देतो, त्या पक्षासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे याची जाणीव तुम्ही ठेवली पाहिजे. आता कसं आहे, बाळ रडल्याशिवाय आईला पाना फुटत नाही. तुम्ही मगाशी ज्या तक्रारी सांगितला त्या संसदेतल्या भावी खासदारांच्या समोर मांडला आणि त्या निश्चितपणे दूर होतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे, नक्की विश्वास आहे. आणि यासाठी तमाम महिलांना एकच सांगतो, आता भाजपवाले किंवा आमची पोरं हिंदुत्व हिंदुत्व हिंदुत्व, आम्ही कोण दुसरे आहे काय? आमचा राम का वेगळा आहे काय? भाजपचा राम वेगळा, काँग्रेसचा वेगळा, समितीचा वेगळा, असं काय आहे का कुठं? आज रामनवमी आहे, आज काय रामनवमी आहे. तेव्हा रामनवमी निमित्त सीता माता इथं तुमच्या शिवारामध्ये येऊन थांबलेलं आहे याची जाणीव तुम्ही ठेवली पाहिजे. लक्षात आलं की नाही? रामाबरोबर ज्या वेळेला बाजूला लक्ष्मण असेल, ज्या बाजूला सीता असेल, तेव्हा आपल्याला राम मंदिरामध्ये जाऊन भक्ती करायला खूप आनंद असतो. आज रामाचा जन्म झाला म्हणून आपण रामनवमी साजरी करत असतो. याच उद्देशानं या शिवारात मुद्दाम ताई ताई म्हणत होत्या तिकडे गावामध्ये सभा घेऊया असं आम्ही म्हणत होतो. ताई काय म्हटल्या माहित आहे, माझ्या भगिनी मला कुठे भेटतात तिथं घेऊन चला, आम्ही त्यांना भेटतो आणि मग जातो. हे एवढं सोपं नाही नुसतं खानापूर तालुक्याचं ही निवडणूक नाही आहे, ही निवडणूक आठ तालुक्याची आहे. किती? आठ तालुक्यामध्ये. काल अर्ज भरायला ताईंचा गेलेलो, साडेतीन हजार गाव आहेत. अशा एवढ्या भरगच्च कार्यक्रमामध्ये जर इदलोणच्या या भगिनींना ताई आपल्या शिवारातून भेटतात तर तुमची जबाबदारी मात्र वाढली, एवढी कळकळीची विनंती करतो. आणि तुमचा विश्वास असणाऱ्या हात या चिन्हावरती आपलं बहुमोल असं बटन दाबून ताईंना प्रचंड मताने आपण विजयी करा एवढी विनंती करून माझे विचार संपवतो.
काँग्रेस पक्षाचा.
ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है। धरती अंबर सितारे है उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे जिसकी रखवाली यारे, करता साया तेरा। देवा श्री गणेशा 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 देवा श्री गणेशा.